नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून नगर जिल्ह्यात देखील राजकीय हालचालींना वेग प्राप्त झाला आहे. यातच नगर दक्षिणेतून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून आमदार nilesh lanke हे लोकसभा लढवणार असल्याची चर्चा आहे. यातच अजित पवार गट असलेले लंके यांनी आमदारकीचा राजीनामा देणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या. यावर आता लंके यांनी वक्तव्य केलं आहे. राजीनाम्याबाबत मला काहीच माहीत नाही. मात्र सध्या राजीनाम्याबाबतच्या चुकीच्या गोष्टी पसरविल्या जात आहेत. येत्या काळात योग्य तो निर्णय घेतला जाईल असं सूचक विधान देखील यावेळी आमदार nilesh lanke यांनी केलं. उमेदवारीबाबत राष्ट्रवादीचे शरद पवार गटाकडून नगर दक्षिण लोकसभेसाठी लंके यांचं नाव चर्चेत आहे. यावर लंके म्हणाले, माझी या अनुषंगानं शरद पवार तसेच माविआच्या नेत्यांशी कोणतीही चर्चा झालेली नाही. मात्र याबाबत पवारांशी बोलून योग्य तो निर्णय घेतला जाईल असंही लंके म्हणाले.
आता बऱ्याच गोष्टी तर मलाच माहीत नसतात. प-, काल परवाची बातमा, बातमी मला बऱ्याच जणांचे फोन आले, तुम्ही राजीनामा द्यायला चालले काय? मी म्हणलं मी मतदारसंघात फिरतोय. तर अशा बऱ्याच गोष्टी, अ, चुकीच्या पसरवल्या जात आहे. अ, काही पेपरला तर असं छापलं गेलं की, अ, अ, म-, उमेदवार दुसरं आहे कोणी, असं वेगवेगळ्या संदर्भ जोडले जातात. तर पाहू आता वेळ काळ, अ, लवकरच, अ, सांगन. लोकसभे माझं तर काय अजून, अ, पवार साहेबांशी आणि, अ, महाविकास आघाडीच्या नेते मंडळींशी तर काय माझं बोलणं नाही. पण तुम्ही मला कल्पना दिल्यानंतर मी आता थोड्या वेळाने त्यांच्याशी बोलून संपर्क करतो.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.